जगात सर्वात जास्त विवादास्पद संकल्पना जर कोणती असेल तर ते देवाची संकल्पना होय. बौद्ध धम्म सोडल्यास इतर सर्व धर्मात देवाची संकल्पना या ना त्या स्वरूपात अस्तित्वात आहे. आज आपण Buddha Dhamma in Marathi podcast चॅनलवर देवाच्या अस्तित्वाबद्दल बौद्ध धम्म काय सांगतो याबद्दल जाणून घेऊया. बुद्ध धम्मात देव नावाची प्रचलित संकल्पना अस्तित्वातच नाही. हाच इतर धर्मात व बौद्ध धम्मात महत्त्वाचा फरक होय. देव ही संकल्पना जीवनाच्या नेमक्या कोणत्या अवस्थेत विकसित झाली हे सांगणे तरी कठीण आहे. पृथ्वीवरील निसर्गाचे स्वरूप, घटना व त्यांचे प्रचंड बरे वाईट परिणाम याला घाबरून जीवनाच्या भीतीनेच देव, पूजा, अर्चना, बळी देणे, शांती इत्यादी प्रकार अस्तित्वात आले आहेत व मानवी विकासाबरोबरच त्या संकल्पनांचे स्वरूप बदलत गेले. पण देव या कल्पनेने मानवी मनात भीतीपोटी घर केले. आपल्यापेक्षा कुणीतरी श्रेष्ठ आहे, तोच या पृथ्वीचा गाडा चालवत असला पाहिजे हा विचार रूढ होऊ लागला व त्याच शक्तीला लोकांनी देव नावाची संज्ञा दिली व यातूनच देव ही संकल्पना पुढे आली. परंतु बौद्ध धम्म हा एकमेव धम्म आहे ज्याने देवाचे अस्तित्वच पूर्णतः अमान्य केले आहे. बुद्धाला प्राप्त झालेल्या ज्ञानातून, प्रज्ञेतून बुद्धाने समस्त परिस्थितीचे सखोल दर्शन केले व अनुभवले. त्याच आधारावर दिव्य ज्ञानाच्या कसोटीवर बुद्धाने देव ही कल्पना तपासून पाहिली. त्यात देव नावाची कोणतीच वस्तू प्राणी जगात नाही, त्याचे अस्तित्वही नाही हे सत्य बुद्धाला कळले. देव ही संकल्पना पूर्णतः मनुष्यकल्पित कल्पना आहे. देव ही मनुष्याने मितापोटी निर्माण केलेली संज्ञा आहे हे बुद्धाला कळले. या विश्वाचा निर्माता कोणीच नाही हे सत्य बुद्धाने प्रतिपादन केले. म्हणूनच बुद्धाला नास्तिक मानले जाऊ लागले असावे. बुद्धाने देव याऐवजी मानवी नीतिमत्ता ही संकल्पना मांडली. इतर धर्मात ईश्वर या संकल्पनेला जे स्थान आहे ते स्थान, तेच महत्त्व बौद्ध धर्मात नीतिमत्तेला आहे. बुद्ध नीतिमत्तेला जीवनात सर्वाधिक महत्त्वाचे मानतात. मानवी दुःखाला नष्ट करायचे असेल तर केवळ माणसाने नैतिक बनले पाहिजे. आपले दुःख अनैतिकतेतून जन्मास येतात. त्या दुःखाला देव किंवा दैवत दूर करू शकत नाही. दुःखाची उपजच मुळात मानवी स्वभावामुळे झालेली आहे. मानवी मनाच्या विकृत अवस्थेमुळे दुःख निर्माण होते. त्यामुळे ही दुःखे दूर करण्याचे काम मन निर्मळ करून करायचे आहे. दुसरा देव दैवत ही मानवी दुःखे तीळ मात्रही दूर करू शकत नाही यावर बुद्धाचा ठाम विश्वास होता.
सर्वच दुःखाची कारणं मानवी मनात आहेत, मनाच्या जडणघडणीत आहेत. म्हणून जीवनात शांतता हवी असेल तर आपल्यालाच प्रयत्न करावे लागतील. आपल्यालाच आपले मन शुद्ध निर्मळ ठेवून दुःखमुक्त व्हावे लागेल. दुःखमुक्त होण्याचा प्रयास आपण स्वतः करायचा आहे. आपले दुःख दुसरा कोणीही दूर करू शकत नाही, कारण आपल्या मनावर इतरांचे काही एक नियंत्रण असू शकत नाही. म्हणूनच दुःख निवारण हे आपल्या हातीच आहे व ते शक्य आहे असे बुद्ध सांगतो. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला आजचा हा एपिसोड नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.